नमस्कार, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि बघू शकता, चला आपण बाहेर बघू. पाऊस आज उघडला आहे, छानपैकी ऊन पडले. तर आता ऊन पडलं आहे, नंतर काय माहिती येतो का नाही. तर मस्त ऊन पडलं आहे. तर बघू शकता, छानपैकी ऊन पडलं आहे आणि कपडेसुद्धा सुकायला लागले. तर मस्तपैकी इथं कपडे, देवपूजा पण झाली छानपैकी आणि बाकीचं सुद्धा आवरून घ्यायचं आहे आता. चला आता मस्तपैकी छोले भिजत टाकले होते मी रात्री आणि थोडंसं कोमट पाणी करून भिजत टाकले ना, छानपैकी भिजत्या आणि मस्त भिजलेले. तर बघू शकता, आता याची भाजी बनवणार आहे. चला तर बाकीचं सुद्धा आवरून घेऊ आणि नंतर तुमच्या संग बोलते. तर हे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मस्त अशी छोल्याची भाजी तयार झाली. तर बघू शकता, भाजी वगैरे सगळं तयार झालं आहे आपल्याला आणि आता आपल्याला चपात्या बनवायच्या आहे.
कुठले?
तर भातसुद्धा मी पातेल्यामध्ये लावून घेतला आहे.
बोलले ना ते वर नाही करत. हा.
तर चला पीठसुद्धा छानपैकी मळून घेतलं. जास्त वेळ पीठ मळून ठेवलं का छानपैकी आपली चपातीसुद्धा मऊ लुसलुशीत येते आणि छानपैकी जास्त वेळसुद्धा मऊ राहते, कडक होत नाही. तर आधी मी पीठ मळून घेतलं आणि भाजी वगैरे किंवा पातेल्यात भातसुद्धा लावून घेतला, बाकीचे कामं करून घेतले. तर पावसाने थोडीशी सुट्टी दिली, त्याच्यामुळं छान असं फ्रेश वाटतं आहे एकदम. कपडेसुद्धा छानपैकी सुकल्या जाते. तर मस्तपैकी स्वयंपाक झाला. मुलांचं इथं चाललं होतं दंगा मस्ती आणि गप्पा मारीत बसले होते. बाकीचं सर्व आवरून घेतलं होतं. तर चला दुपारचे जेवण वगैरे आमचे झाले आणि गप्पा मारीत बसलो होतो, जेणेकरून इथं फॉर्म बिम भरायचं काम चालू होतं मुलांचं.
मतदान नाही का घेत?
त्या गप्पा गोष्टी मारत बसलो होतो.
खाता त्या दिवशी आलती ते खाता तेच होते ना ती काय?
चला मस्तपैकी दुपारचे जेवण झाले. आता संध्याकाळची तयारी करणार आहे. तर 3 ते 3:30 वाजलेले होते आणि मुलांचं चाललं होतं की आम्हाला बॉबी तळायची. तर इथं बॉबीचं त्यांचं चालू होतं आणि बाकीचं सुद्धा आवरून घ्यायचं होतं. तर चला आता चहा पाणी आणि बॉबी, नंतर स्वयंपाकाचं तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर हे शॉर्टपर्यंत नक्की बघा.
ए जळालं का कोई?
आपल्याला पटपट पटपट होत असते. ते पण दोन्ही पण तळायच्या का?
हो, तळा जे तळायचं ते तळा.
आज पापड्यांची पार्टी.
वेपर्स बटाट्याचे पण पाहिजे होते.
पाऊस पडायला लागला तर पाहिजे नव्हते आता.
आपण
लवकरच.
घरची बॉबी ती घरचीच आहे, भारी लागते.
मस्त बनवली.
खायला कोण खातच कुठ.
भात नाही खायचं नाही तर लोकांना पाच पाच किलोचा तुकडा आपल्या गावात आहे, माहिती आहे का? कच्च्या पण खात्यात.
सोनू, गॅस कमी कर थोडा.
राहू दे ना.
आता आपलंय ना.
आता बसलं तर पूर्ण पूर्ण करायचं.
जास्त झालं थोडं.
ते कार्टे कुठे गेले ग दोघं?
चला तर मस्तपैकी इथं मुलांनी बॉबी आणि तांदळाच्या आपल्या शबस तांदळाच्या पापड्यासुद्धा दोन प्रकारच्या होत्या, तर त्यासुद्धा तळून घेतल्या. तर ह्यावेळेस उन्हाळी काम करायला काही जमलं नाही, तर ह्या मागच्याच वर्षाच्या आहे. तर बघू शकता छान अशा शुभ्र पांढरं पापड्या आहे. तर सर्व तळून झाल्या, चहा आणि पापड्या वगैरे खाऊन वगैरे चालले त्यांच्यावलं. तर आता संध्याकाळची तयारी करायची. तर चला संध्याकाळी काय होतं ते तुमच्याबरोबर सुद्धा शेअर करेन. चला तिथं संध्याकाळचे 5 ते 6 वाजलेले आणि चहा पाणी पापड्या वगैरे खाऊन झाल्या. आणि भाजीमध्ये त्यांनी मटकीची भाजी आणली. तर म्हटले आता मिसळ पावच बनवायचा. तर इथं मी मटकी स्वच्छ धुवून घेतली 2 पाण्याने मस्त. आणि इथं थोडंसं मीठ आणि हळद टाकून घ्यायची. मीठ हळद टाकून आणि छान याला एक शिट्टी करून घेऊ आपण. आणि मस्तपैकी होते, जास्त शिट्ट्या करायची गरज नाही, 1 किंवा 2 शिट्टी केली का मस्त आपली मटकी शिजल्या जाते. चला तर आता मटकी लावून दिली, तोपर्यंत बाकीचे सुद्धा तयारी करून घेऊ. तर तोपर्यंत मसाला वगैरे करून घ्यायचा आहे. तर वेगवेगळ्या पद्धतीचे मसाले किंवा तो कोणी खोबरं वगैरे घालूनसुद्धा छानपैकी बनवतो, असं भाजून मसाला करून. तर मी इथं साधे सिंपल पद्धतीने कांदा, थोडासा टोमॅटो, कोथिंबीर, लसूण आणि 2-3 मी इथं काजूचे तुकडे घालून घेतले, म्हणजे थोडासा घट्टपणा येतो. आणि बाकी खोबरं वगैरे काही घातलं नाही. आता मसाला आपल्या शिट्ट्या तर करून झाल्या, आता मसाला आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. चला तिथं मस्तपैकी मसाला बारीक करून झाला आहे आपल्याला आणि लगेचच आपण आता फोडणी करून घेणार आहे. तर चला तोपर्यंत आपला कुकरसुद्धा थंड झाला आणि बाकीचंसुद्धा आवर सावर झाला.
कोण आहे बघ
थोडंसं लगेच पोचा मारून घेत असते, कारण की लय राडा किचनवर झाला का खूप काही बेकार दिसतं. तर अशा पद्धतीने छान आवरून घेतलं.
दळण आणलं का नाही रे?
आणि दळण आणायचं होतं, शुभमला म्हटलं दळण नाही आणलं का, तर पोरं जाऊन आले पण दळण काय घेऊन आले नाही. आता परत गेल्यावर पुन्हा जाते.
अरे आधीच नव्हतं सांगितलं का मगाशी?
तर चला हे कोथिंबीर मसाला किंवा आणि इथं सोनाचा मिसळ मसाला मी घेतलेला आहे. तर छान मिसळ होते याने. आणि मेथी घेतलेली, तर थोडीशी मेथी टाकली का छान असं होती भाजी. कुठल्याही भाजीला मेथी वापरली तर इथं छानपैकी पुड्यातलीच वापरायची, छान निघते पुड्यामधली. आणि बाकीचे सुद्धा थोडे थोडे मसाले घालून घेणार आहे मी. तर सोनाचा आपला मिसळ मसाला आणि थोडंसं तिखट, हळद हळद तर आपण शिजवताना थोडीशी घातली, बाकीचे थोडेसे घालून घेणारे फोडणीमध्ये, म्हणजे कलर छानपैकी येतो. त्या मिसळ म्हटलं का थोडंसं जरा जास्तचं तेल येतं आणि छानपैकी तरी आली पाहिजे. आणि मस्त सगळे मसाले ताटात काढून घेतले मी, जेणेकरून काही गडबड होत नाही. मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे रेसिपी ह्या चॅनलवर, का जेणेकरून आपण कधी फोडणी करायला घेतली तर प्लेटमध्ये मसाले काढून घ्यायचे, म्हणजे एकदम टाकता येत्या आणि जास्त जळालेलं जात नाही किंवा एक एक टाकूस तवर. तर बघू शकता अशा पद्धतीने सर्व एक एक चमचा मी मसाला काढून घेतला आहे. आता तो टाकून घेऊन लगेच मसाला परतून घ्यायचा. तर मिसळची सुद्धा ही रेसिपी मी चॅनलवर रेसिपी टाकलेली आहे, तर छानपैकी मिसळची पण, तर तिथे जाऊन नक्की बघा. आता छानपैकी मसाला परतून घ्यायचा, जेणेकरून छान कलर येतो. तेल सुटूपर्यंत छान मसाला परतला का जेणेकरून त्याच्यावरच आपली भाजी डिपेंड असते आणि टेस्टी होती. तर कितपत पाणी घालायचं तुम्हाला त्या पद्धतीने गरम पाणी थोडंसं करून ठेवायचं आणि त्या पद्धतीने पाणी घालायचं. तर मिसळ ही पातळच असते, त्याच्यामुळे जास्त घट्ट करायची नाही. तर अशा पद्धतीने आपण छान आता तयार करून घेऊ, जेणेकरून मी साईडला पाणीसुद्धा गरम करायला ठेवलं आहे. तर कितपत पाणी घालायचं त्या पद्धतीने. तर मस्त मसाला परतून घेतला आणि जेवढं पाहिजे तेवढा आपण रस्सा बनवला आणि बघू शकता खूप छान अशी आता तरी येणारी आपल्या याला आणि तरी खूप सुंदर आली, तर बघू शकता. तर मस्त शिजून झाली आता. चला तर छानपैकी आपली मिसळ आता रेडी झाली. थोडीशी कोथिंबीर टाकायची छानपैकी आणि साध्या सिंपल पद्धतीने बनवली, खूप सुंदर झाली. आणि चला आता जेवण करायला घ्यायची, खूप मस्त अशी तरी आली. चला तर आम्ही बसले आता जेवण करायला, तुम्ही सुद्धा या जेवण करायला. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.